महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे रणांगण, जिथं शब्द ही शस्त्र असतात आणि विधान म्हणजे गोळ्या. आणि त्या गोळ्यांचा आवाज जरी छोटा असला तरी त्यांचे पडसाद दूरवर घुमतात. असाच एक शब्दांचा स्फोट झाला जेव्हा भाजपचे वरिष्ठ नेते मंत्री चंद्रकांत पाटील यांनी मंचावरून काही वाक्य उच्चारली आणि महाराष्ट्राच्या सत्ता राजकारणात निर्माण झाला तुफान. एक गोंधळ, एक शंका, खरा पक्ष कुणाचा? ही कथा आहे एका विधानाची, पण त्यामागे लपलेला आहे सत्ता संघर्ष, स्वार्थ आणि महायुतीच्या भिंतीमधील सूक्ष्म भेद. या कथेला दोन बाजू आहेत. पहिली जी सर्वांना दिसते आणि दुसरी जी शांतपणे राजकारणाच्या अंधारात घडते. नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. ही गोष्ट सुरू होते पुण्यातल्या एका छोट्या कार्यक्रमातून. एक सामान्य सभा, एक नेहमीचं भाषण, पण त्या भाषणात काही शब्द असे पडतात जे महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरवून गेले. चंद्रकांत पाटील म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेस हा शरद पवारांचा पक्ष आहे आणि शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरेंचा पक्ष. सोपं वाटणारं हे विधान, पण त्याने सत्तेच्या इमारतीत कंप निर्माण केला आहे. कारण आज महाराष्ट्रात शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदे गट आणि राष्ट्रवादी म्हणजे अजित पवार गट. दोन्ही गट स्वतःलाच मूळ पक्ष म्हणत आहेत. त्या काही शब्दांनी शिंदे गटात हलचल निर्माण झाली. कार्यकर्त्यांच्या गप्पांमध्ये, नेत्यांच्या चेहऱ्यांवर आणि दिल्ली मुंबईच्या गलियारांमध्ये एकच प्रश्न, दादा काय म्हणाले? आपल्याच अस्तित्वावरचा प्रश्न. भाजपचा एक वरिष्ठ मंत्री आणि तोच भाजपचा सहयोगी, तोच म्हणतो शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरेची. हे फक्त एक विधान नव्हतं, ते एक संदेश होतं. याआधीही पाटलांनी असंच काहीसं विधान केलं होतं. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर त्यांनी म्हटलं होतं की शरद पवारांचा पराभव झाल्यास त्यांचं वजन जास्त असेल. तेव्हा देखील भाजपमध्ये कुजबूज झाली होती आणि आता पुन्हा एकदा इतिहास रिपीट झाला आहे. या वक्तव्यानंतर सगळ्यांच्या मनात एकच शंका निर्माण झाली, भाजपमध्ये काही अंतर्गत मतभेद आहेत का, किंवा ही फक्त रणनीती आहे? एका बाजूला एकनाथ शिंदे आणि अजित पवार दोघंही आपापल्या गटाला मूळ पक्ष म्हणत आहेत. त्यांनी कोर्टात, निवडणूक आयोगात आणि जनतेसमोर स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्याची झुंज दिली आहे. पण आता भाजपच्या एका मोठ्या मंत्र्याने जर विरोधी गटाला मूळ पक्ष म्हटलं तर यातून कोणता राजकीय सिग्नल जातोय? मनसेपासून काँग्रेसपर्यंत सगळ्याच पक्षांमध्ये चर्चा सुरू झाली. काही जण म्हणाले चंद्रकांत दादा म्हणजे राष्ट्रभक्त, ते मनातलं बोलतात. तर काही म्हणाले हे सगळं ठरवूनच बोललं गेले, कोणाचं तरी त्यामागे राजकारण आहे. सत्ता म्हणजे केवळ खुर्ची नव्हे, ती असते गणितांची, गटांची आणि गुप्त संवादांची एक गुंफण. आणि तिथे एकही शब्द चुकीचा पडला की संपूर्ण समीकरण बदलू शकतं. शिंदे गट आणि अजित पवार गट दोन्हीकडून नाराजीचे सूर उमटले. काहींनी थेट प्रतिक्रिया दिली, काहींनी शांतता व्यक्त केली. पण शांतता म्हणजे समजुतीचं लक्षण नसतं. ते कधी असते? वादळापूर्वीची शांतता. राजकारणात असं म्हणतात, जे बोलले जात नाही ते खरे असते. मग चंद्रकांत पाटलांनी बोललेलं खरं होतं का, की ते कोणाचं तरी राजकीय प्लॅन बी होतं? एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे तिघं म्हणजे महाराष्ट्राच्या महायुतीचे तीन स्तंभ आहेत. पण त्या स्तंभांमध्ये सूक्ष्म तडे आहेत का? अधिकारी वर्गात चर्चा, भाजप शिंदे गटावर खुश नाही.
अजित पवारांबद्दलही गोंधळ आहे. काही सूत्र सांगतात, भाजपला पुढील विधानसभा निवडणुकीसाठी स्वतःचं वर्चस्व प्रस्थापित करायचं आहे आणि अशा वेळी जर शिंदे किंवा अजित पवार गट मजबूत राहिला तर भाजपची जागा मर्यादित राहील. राजकारणात कोणाचं कोणाशी युती होईल हे सांगणं अवघड आहे. आज जो मित्र आहे उद्या तो विरोधकही असू शकतो आणि ज्या वक्तव्याने आज विवाद झाला तेच उद्या एखाद्या नव्या समीकरणाचा पाया ठरू शकतं. कदाचित हे सगळं भाजपचं पॉवर गेम असेल, एक सबटल मेसेज की शिंदे पवार यांची गरज आता संपत चाललेली आहे, किंवा कदाचित हा फक्त चंद्रकांत दादांचा सच्चेपणा असेल ज्यांनी मनातलं बोलून टाकलं. आता प्रश्न आहे, या सगळ्यांचं पुढे काय होणार? शिंदे गट, अजित पवार गट आणि भाजप या तिघांच्या समीकरणात कोण पडणार भारी? राजकारणात नातं म्हणजे साखळीचे दुवे, पण त्या साखळीतील एक दुवा तुटला गेला तर संपूर्ण साखळीच कोसळते. आणि म्हणूनच महाराष्ट्र विचारतोय, ही फक्त विधानांची वादळ आहेत का की खरी फूट पडली आहे महायुतीत? राजकारणात सत्य म्हणजे सावलीसारखं असतं, कधी दिसतं कधी नाही, पण ते असतं मात्र कायमचं. चंद्रकांत पाटील यांच्या काही शब्दांनी महायुतीच्या भिंतींना पहिला तडा दिला आहे का, की ही फक्त राजकीय धुळफेक आहे, हे येणारे दिवसच ठरवतील. पण एक गोष्ट नक्की, खरा पक्ष कोणाचा हा प्रश्न आता फक्त जनतेच्या मनात नाही तर सत्तेच्या दरबारातही उमटायला लागला आहे. विधानानंतर काही दिवस शांतता होती, मात्र ती शांतता खरी नव्हती, ती होती वादळापूर्वीची शांतता. शिंदे गटात नाराजी वाढत होती. कार्यकर्ते विचारत होते, आपल्या पक्षाला उद्धव ठाकरेंचं नाव का? अजित पवारांचे समर्थकही बुचकळ्यात, आपल्याला भाजपकडून समर्थन आहे की अविश्वास? आणि दुसरीकडे भाजपच्या गटातही कुजबूज सुरू झाली होती. दादा जास्त बोलतात का की कोणाचं तरी सांगणं होतं? या चर्चेच्या दरम्यान दिल्ली मुंबईच्या दरम्यान एक गुप्त बैठक झाली असं सूत्र सांगतात. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी तातडीने डॅमेज कंट्रोल सुरू केलं. एका सूत्राने सांगितलं, फडणवीस यांनी स्वतः शिंदेशी संवाद साधला आणि परिस्थिती शांत करण्याचा प्रयत्न केला. पण फक्त प्रश्न स्पष्टीकरणाचा नव्हता, तो होता विश्वासाचा. शिंदे आणि अजित पवार हे दोघेही सत्तेतील भागीदारी, पण मनात मात्र संशय वाढत होता. राजकारणात विश्वास म्हणजे दोरीवर चालण्यासारखं असतं, थोडं चुकलं की कोसळायचं. राजकीय विश्लेषक म्हणतात, हे विधान अनायास नाही. भाजपला येणाऱ्या निवडणुकांपूर्वी आपली स्वतंत्र ओळख पुन्हा प्रस्थापित करायची आहे. कारण मागच्या काही महिन्यात महायुतीचं सगळं श्रेय शिंदे आणि अजित पवार गट घेत होते. भाजपच्या कार्यकर्त्यांमध्येही नाराजी वाढत होती. त्यामुळे हे वक्तव्य हे एक संदेश असू शकतं की भाजपचा अजूनही स्वतःचं अस्तित्व विसरलेले नाही. या विधानानंतर शिंदे गटातील वातावरण तापलं. काही नेत्यांनी आपल्या गटात स्पष्ट सांगितलं, भाजपाकडून आम्हाला कमी लेखलं जाते. तर काहींनी सुचवलं, शांत रहा, निवडणूक जवळ आहे, काहीही बोलू नका.
मात्र शांतता टिकली नाही. एका बैठकीत काही नेत्यांनी शिंदेंना थेट विचारलं, आपण भाजपचा भागीदारी आहोत की फक्त नावापुरता सहयोगी? हे प्रश्न शिंदेंनाही अस्वस्थ करणारे होते. दुसऱ्या बाजूला अजित पवार गट नेहमीच ठाम बोलणारे. अजितदादा यावेळी मात्र मौनात गेले. त्यांचं मौनच जास्त बोलकं होतं. सूत्र सांगतात, अजितदादांनी आपल्या बैठकीत नाराजी व्यक्त केली होती, पण सार्वजनिक पातळीवर काहीही बोलले नाही. राजकारणात कधी कधी शांत राहणं म्हणजे थांबणं नव्हे, ते असतं योग्य क्षणाची वाट पाहणं. सोशल मीडियावर मात्र वादळ आलं. शिंदे गटाचे समर्थक, अजित पवार गटांचे समर्थक आणि विरोधी पक्ष सगळेच एकमेकांवर तुटून पडले. हॅशटॅग खरा पक्ष कुणाचा हा हॅशटॅग ट्रेंड झाला. काहींनी म्हटलं दादा म्हणतात ते खरं आहे, तर काही म्हणाले भाजप आपल्या मित्रांनाच कमी लेखतो. राजकारण आता फक्त मंचावरच नाही, ते सोशल मीडियाच्या रणांगणावरही लढलं जाते. काही राजकीय सूत्र सांगतात, भाजपचं पुढचं मोठं लक्ष म्हणजे 2029 पर्यंत महाराष्ट्रात पूर्ण बहुमत मिळवणं आणि त्यासाठी आवश्यक असेल तर जुने साथी सोडून नवे मार्ग निवडण्याची तयारी पक्षात आहे. त्या पार्श्वभूमीवर चंद्रकांत पाटलांचं विधान ही एक सॉफ्ट सिग्नल स्ट्रॅटेजी असू शकते. लोकांना हळूहळू सांगायचं, खरा पक्ष म्हणजे मूळ नेतृत्वच. त्यामुळे भविष्यात जर युतीत बदल झाला तर जनता हादरू नये. मग आता प्रश्न उरतो, ही अंतर्गत फूट आहे का फक्त एक राजकीय खेळ? एका बाजूला भाजपचे काही नेते म्हणतात दादा मन मोकळे आहेत, चुकीचं काही नाही, तर दुसरीकडे काही जण म्हणतात हे सगळं ठरवूनच बोललं गेलं आहे. राजकारणात अपघात हा शब्द अस्तित्वात नसतो. प्रत्येक शब्द, प्रत्येक वाक्य काळजीपूर्वक मांडलेलं असतं. त्या दिवसानंतर दिल्लीत आणि मुंबईतील पत्रकारांना काही गुप्त फोन आले. या विषयावर जास्त लिहू नका असं सांगण्यात आलं. पण सत्य लपवता येतं का? एक गुप्त रिपोर्टनुसार भाजपने शिंदे गटाला इशारा दिला होता, युती टिकवायची असेल तर सार्वजनिक प्रतिक्रिया टाळा. पण आतून मात्र अविश्वासाचं बी पेरलं गेलं होतं. आता महाराष्ट्र विचारतोय, ही महायुती किती दिवसाची आहे? शिंदे आणि अजित पवार भाजपसोबत खरोखरच समाधानी आहेत का, की फक्त वेळ पाहत आहेत? कारण राजकारणात प्रत्येक युती ही एका करारावर चालते आणि त्या कराराची कालावधी संपला की सगळे पुन्हा आपल्या वाटेवर जातात. या सगळ्या गोंधळात जनता मात्र गोंधळलेली आहे. जनतेला आता पक्षाची नव्हे तर स्थैर्याची गरज आहे. त्यांना विचारायचं आहे, खरं नेतृत्व कोणाचं? राजकारण हे जनतेसाठी आहे का नेत्यांसाठी? पण सत्तेच्या खेळात जनतेचा आवाज अनेकदा दाबला जातो. राजकारणात विश्वास हा शब्द निवडणुकीच्या दिवशीच आठवला जातो. महाराष्ट्राचं राजकारण आता नव्या वळणावर आले. भाजपच्या आत, शिंदे गटात आणि अजित पवारांच्या गटात शब्दांच्या युद्धानंतर आता सुरू होणार आहे शांतीतील लढाई. आणि या शांततेत लपलेलं आहे सगळ्यात मोठं गुपित, भविष्यातील सत्तेचं समीकरण. कधी वाटतं हे सगळं फक्त विधानांचं वादळ आहे, पण कधी जाणवतंय यामागे काहीतरी अजून खोलवर आहे.
राजकारण म्हणजे बुद्धिबळाचा पट. प्रत्येक चाल विचारपूर्वक केली जाते. कधी प्यादा पुढे नेला जातो तर कधी राजाच थांबवला जातो. चंद्रकांत पाटलांच्या त्या काही शब्दांनी या पटावरचं गणित बदलायला सुरुवात केली आहे. महाराष्ट्र विचारतोय, ही सत्तेची युती की रणनीती? खरा पक्ष कोणाचा आणि या सगळ्यांचं शेवट कोणाच्या हातात आहे? कारण राजकारणात सत्य दिसतं तेवढंच नसतं. कधी कधी जे शांत आहे तेच सर्वात घातक असतं. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.